स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सर्व प्रेक्षकांना लाख लाख शुभेच्छा. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहर व तालुक्यातील आझादी का अमृत महोत्सवानिमित्त सर्व शासकीय कार्यालयात यंदाच्या ध्वजारोहणाला एक वेगळे चैतन्य प्राप्त झाल्याचे चित्र बघावयास मिळाले. सोमवार दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची सुरुवात ही सिन्नर पोलीस स्टेशन येथील ध्वजारोहण पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आली. तिरंगा हा आपल्या देशाचा अभिमान आणि सन्मान आहे. आपला राष्ट्रध्वज आपल्यासाठी धैर्याचे व प्रेरणेचे प्रतीक आहे. तिरंगा ध्वज हा आपल्याला स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. म्हणूनच 15 ऑगस्ट असो वा 26 जानेवारी असो, या दिवशी प्रत्येक ठिकाणी तिरंगा ध्वज फडकवून त्यास वंदन करण्यात येते. मात्र यंदाच्या वर्षीच्या स्वातंत्र्य दिनाचा आनंद देशभर काही औरच होता. उत्साह देखील दुपटी तिपटीचा बघायला मिळाला. सिन्नर शहरातील सिन्नर पोलीस ठाणे येथील ध्वजारोहणाने स्वातंत्र्य दिनाची सुरुवात करण्यात आली. येथील पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्यास सलामी देण्यात आली. राष्ट्रगीताने सर्व आसमंत देशभक्तीची साक्ष देत होता. त्यानंतर पोलिसांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली व देशाच्या 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आज भारताचा 75वा स्वातंत्र्य दिन आहे. सिन्नर शहर व सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांना 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा स्वातंत्र्य दिन हा भारत सरकारने आझादी का स्वातंत्र्य महोत्सव म्हणून साजरा करण्याबाबत घोषित केलेला आहे. त्यानुसार सर्व तालुक्यात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. धन्यवाद.
सिन्नर नगर परिषद कार्यालयाजवळ मुख्याधिकारी संजय केदार यांच्या हस्ते येथील ध्वजारोहण करण्यात येऊन राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी सिन्नर नगर परिषदेतील माजी नगरसेवक, नगरसेविका, विविध पक्षातील कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सिन्नर पोलीस ठाण्यातील ध्वजारोहणानंतर सिन्नर नगर परिषद कार्यालयातील ध्वजारोहणास सिन्नरकर नागरिक व विविध पक्षातील कार्यकर्ते, माजी नगरसेवक, नगरसेविका, सिन्नर नगर परिषद कार्यालयातील पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी संजय केदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत सादर झाले. त्यानंतर देशाच्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार. आज आपण 75वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. तर सिन्नर नगरपालिकेमार्फत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत मी सिन्नरवासियांना 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिन्नर नगर परिषदेच्या ध्वजारोहणानंतर सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात देखील येथील अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे यांच्या हस्ते ध्वजारोहण उपक्रम राबविण्यात येऊन देशाच्या आन बान शान असलेल्या तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी सिन्नरकर व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सिन्नर शहरातील सिन्नर नगर परिषद कार्यालयातील ध्वजारोहणानंतर सिन्नरकरांनी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या ध्वजारोहणास हजेरी लावली. येथील अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे यांच्या हस्ते सन्मानपूर्वक ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत सादर करण्यात आले. देश स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त येथील सजावट आकर्षक अशी करण्यात आली होती. या प्रसंगी येथील डॉक्टर्स, नर्स, सफाई कामगार, मदतनीस आदींच्या वतीने देश स्वातंत्र्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी सिन्नरवासियांना तसेच संपूर्ण भारतवासियांना या दिवसाच्या शुभेच्छा देतो. पण आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेले आहे त्याच्यासोबत आपल्याला काही बंधनं किंवा कर्तव्य आपल्यामध्ये आले आपल्याला पार पाडायचे आहेत, ते आपण पार पाडूयात आणि हा स्वातंत्र्य दिन खऱ्या अर्थानं साजरे करूयात.
सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथील ध्वजारोहणानंतर सिन्नर पंचायत समिती कार्यालय येथील ध्वजारोहण येथील गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे यांच्या हस्ते करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात येऊन राष्ट्रगीत सादर करण्यात आले. देशाच्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पंचायत समिती सिन्नर कार्यालय आकर्षक अशा सजावटीने सजवण्यात आले होते. यावेळी येथील गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे यांच्या हस्ते येथील ध्वजारोहण करण्यात येऊन राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. नंतर राष्ट्रगीत सादर करण्यात आले.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जो जगामध्ये आणि भारतामध्ये जो भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या दिवसाचा उत्साह सिन्नर तालुक्यामध्ये शासनाने ठरवून दिलेल्या विशेष उपक्रमामध्ये राबवण्यात आला. डे टू डे कार्यक्रम राबवण्यात आले आणि त्या शासनाच्या संकेतस्थळावर जे जे उपक्रम घडले ते अपलोड करण्यात आले आणि अतिशय उत्साहामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये गावोगावी ग्रामपंचायतनी याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी भाग घेतला आणि जो महोत्सव आहे तो खऱ्या अर्थाने आनंद त्याच्यामध्ये द्विगुणित झाला. असा हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाचा उपक्रम ज्या सादर केलेल्या सर्व तालुक्यातील माझ्या बांधवांना शुभेच्छा, या दिनानिमित्त शुभेच्छा, माझ्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
सिन्नर शहरातील विविध शासकीय, निमशासकीय, विविध संस्था यांच्या ध्वजारोहणानंतर सर्व सिन्नरकरांनी तहसील कार्यालय येथील ध्वजारोहणास मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यंदाचे हे 75वे वर्ष असल्याने सिन्नरकरांमध्ये देशभक्तीचा उत्साह दांडगा असाच दिसत होता. शालेय विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या संख्येने गर्दी केलेली दिसून आली.
सिन्नर पोलिसांच्या कवायतीत तहसीलदार राहुल कोताडे यांनी ध्वजारोहण केले. याप्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणानंतर आकाशात तिरंगा रंगांचे बलून सोडण्यात आले. राष्ट्रगीताने तिरंग्याला सलामी देऊन येथील हुतात्मा स्मारकास अभिवादन करून 15 ऑगस्ट रोजीच्या समारंभाची सांगता करण्यात आली. त्यानंतर अनेकांनी 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. SN न्यूजसाठी रोहन भावसारसह समाधान आव्हाड.
15 ऑगस्टच्या शुभेच्छा. धन्यवाद.
75वा वर्धापन दिन म्हणजे अमृत महोत्सव. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण तालुक्यात बाईक रॅली काढली आणि सर्व तालुक्याभर तिरंगा वाटप केलं. अतिशय आनंदाने लोकांनी तिरंगा स्वीकारला आणि आपापल्या दुकानं असतील, घरं असतील, ऑफिसेस असतील, सगळ्या ठिकाणी अतिशय आनंदाने तो लावला आणि देशाबद्दलचा जो अभिमान आहे तो प्रत्येकाने दाखवून दिला यातून. आणि मोदीजींनी जे काही आपल्याला संकल्प करून सांगितलेलं होतं की हर घर तिरंगा, तर आम्ही खरोखर घरोघर जाऊन हा तिरंगा वाटप केला आणि सगळ्यांनी तो लावला. त्याबद्दल सगळ्या सगळ्या सिन्नरकरांचे आणि तालुकावासियांचे मी खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आजच्या या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त सर्व सिन्नर आणि सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनासाठी सर्वांना 75व्या अमृत महोत्सवी दिनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अमृत महोत्सव साजरा करत आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेले आहे. तरी आपल्या आज सर्व भारतीय वासियांनी खूप उत्साहात लहान मोठ्यापासून शेतकरी असतील, कर्मचारी असतील, सरकारी संस्था असतील, सर्वांनी थोरा मोठ्यांनी आज हा अमृत महोत्सव खूप जोरात साजरा केला आणि मोदीजींनी पण आपल्या सर्व देशाला अभिवादन केलं आणि सर्व देशांचे आभार मानतो आणि आम्ही सर्व देशाचे आभार मानतो. आणि हा भारत देश स्वतंत्र असल्यामुळे आज आपण एवढा उत्साहात साजरा करू शकलो आणि जे गेलेले आमचे जे भारतासाठी बलिदान असतील त्यांनाही आम्ही श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत देशाच्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाचं आज देशभर या ठिकाणी स्वागत होत आहे. समाजातल्या सर्वच थरातील जनतेने, प्रामुख्याने शाळेतील, महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, मुलं यांनी अत्यंत उत्साहाने आजचा हा स्वातंत्र्य दिन, अमृत महोत्सवी वर्ष अतिशय उत्साहाने साजरं केलेलं आहे. गेली 3 दिवस संपूर्ण देशामध्ये या स्वातंत्र्य महोत्सवी वर्षाचं अतिशय आनंदाने स्वागत होत आहे. सिन्नर तालुक्यामध्येही आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये स्कूल्स, कॉलेजेस, त्याचप्रमाणे शासकीय कार्यालय आणि खाजगीसुद्धा आज या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही उभा आहोत ते शिवमावळे मित्र मंडळ आणि त्यांच्या वतीने हा मोठा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर या जनतेला शुभेच्छा देत असताना आजही देशावरती प्रचंड असं प्रेम लोकांच्या वक्तव्यातून, वागण्यातून, चालण्यातून, बोलण्यातून या ठिकाणी जाणवतंय आणि म्हणून सर्वांचं या ठिकाणी अतिशय प्रेरणादायी असं हे अतिशय या देशाचं जे स्वातंत्र्य आहे हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करूया. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवाचे मी सिन्नर तालुक्यातील संपूर्ण जनतेला, तमाम जनतेला या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करतोय, त्यांना शुभेच्छा देतोय आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आपला देश हा प्रगती करेल, आणखी जगामध्ये प्रगती पथावर जाईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.